प्राचीन इतिहासामध्ये विदर्भ राज्याची राजधानी, एक संपन्न शहर, एक सार्वभौम राजधानी. द्वापर युगाच्या आधीपासूनचाही इतिहास तुम्हाला इथं बघायला मिळेल. कौंडण्यपूर हे महाराष्ट्र राज्यामध्ये अमरावती जिल्ह्यात वर्धा नदी काठी वसलेले एक छोटंसं गाव आहे. श्रीकृष्णाची पत्नी रुक्मिणीचं माहेरघर. एवढंच नाही तर पाच सत्यांचं गाव आहे. नलाची पत्नी दमयंती इथलीच, अगस्त्य ऋषींची पत्नी लोपमुद्रा इथलीच, भगवान रामची आजी म्हणजे राजा दशरथची आई इंदुमती इथलीच आणि सुमित्रा म्हणूनही एक नाव आहे, ते मला सापडलं नाही. असं या पाच सत्यांचं गाव आहे आणि सात सप्तऋषींचंही गाव आहे. इथं कार्तिक एकादशीला मोठी यात्रा भरते आणि इथूनच आषाढी एकादशीला दिंडी पंढरपूरला जाते. संत सदाराम महाराजांनी चालू केलेल्या या दिंडीच्या परंपरेला आज चारशे वर्षाहूनही अधिक वर्ष झाले आहे. हे ठिकाण विदर्भ नंदन राज्याची राजधानी होती. या राजाच्या नावावरूनच कदाचित विदर्भ हे नाव पडलं असावं. द्वापर युगाच्या आधीपासूनच हे राज्य आणि हे राजधानी, जिथं राजा भीमानं शासन केलं आणि नंतर राजा भीष्म, हे जे महाभारतवाले नाही आहे. आणि द्वापर युगाच्या अखेरास रुक्मी आणि भोज यादव यांनी तो पदभार सांभाळला. भोज यादवांनी विदर्भाच्या सीमा ह्या गोव्यापर्यंत पोहोचवल्या होत्या आणि राजा रुक्मीने विदर्भाची दुसरी राजधानी तयार केली होती, भोजकटा. कौंडण्यपूर सोडून भोजकटा नावाची दुसरी राजधानी का निर्माण केली हे मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगेल तुम्हाला. पण त्याआधी या कौंडण्यपूर शहराबद्दल थोडं जाणून घेऊ. काय या कौंडण्यपुराला एवढी प्रचिती मिळाली नाही जेवढी द्वापर युगात होती? कारण कौंडण्यपूर तर द्वापर युगातलं एक मेन शहर होतं, जेथून अर्ध्या भारतभराचं दळणवळण चालत होतं. त्या काळी कौंडण्यपूर हे दक्षिण भारतातून उत्तरेकडे जायला एक मुख्य द्वार होतं.